Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या हिंगोली शहरातील मोंढा परिसरामध्ये आणि याच मोंढा परिसरामध्ये माझ्या पाठीमागं जो आपल्याला दिसत आहे तो ही हिंगोली अर्बन महिला कोऑपरेटिव्ह बँक आहे आणि या बँकेने अनेक ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे. माझ्या पाठीमागं हे जे ठेवीदार दिसत आहेत त्यांची लाखो रुपयाची फसवणूक झाल्याचा आरोप या ठेवीदारांनी केला आहे. नेमका आरोपच आहे किंवा त्यांची फसवणूक झालेली आहे, आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काका आहेत. काका, मला सांगा, तुम्ही या बँकेचे ठेवीदार आहात काय?
हो, आहे.
आणि काय तुमच्यासोबत फसवणूक झालेली, काय किती रुपये ठेवीदार आहेत तुम्ही?
माझे या बँकेमध्ये 15 लाख रुपये FDमध्ये आहेत. हा, मला 1.5 महिन्यापासून आज या, उद्या या, परवा या असे ते चालवत आहेत आणि बँकेचा व्यवहार काय अजून चालू करणत हा, असं व्हायला या बँकेचं. आमचं म्हणणं एकच आहे, बँकेचा व्यवहार चालू करून गोरगरिबाचे पैसे थोडे थोडे पण द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
बँकेमध्ये पैसे ठेवत असताना तुम्हाला काय आमिष दाखवलं होतं बँकेने?
बँकेनं आम्हाला लोकांपेक्षा 12% व्याज देऊ म्हणून असं सांगितलं. समजा बँकेपेक्षा 12% व्याज देऊ, जसे लागतील तुम्हाला तसे देऊ, मॅच्युरिटी असले तरी आम्ही परत देऊ, पण 1.5 महिन्यापासून आम्हाला पैसाच देईनात. आमची फार आर्थिक अडचण वाढलेली आहे.
मग आता पुढचं भूमिका काय तुमची? किती ठेवीदार होता अशी अशी तुमच्यासोबत?
अबा बाबा बाबा, ठेवीदार का किती म्हणून सांगावं?
हजारो हजार.
हां, खूप खूप लोक, पुऱ्या हिंगोलीचे लोक, परिसरातले, हिंगोली जिल्ह्यातले लोक याच्यामध्ये पैसा गुंतवलेला आहे.
अच्छा.
हां.
तुकारामजी जाधव, राहणार खानापूर चित्ता, तालुका जिल्हा हिंगोली. येथून 8च किलोमीटर गाव आहे माझं. हां, तिथून शेती करणारा माणूस आहे मी. माझी शेती तळ्यामध्ये गेली, ती रक्कम काही उरली होती ती मी या बँकेमध्ये जमा केली. आता ते मुदत संपली तरी पैसे देत नाही आहेत. 5 लाख आहेत आणि वर हिंगोली अर्बन महिला कॉपरेटिव्ह हिच्यामध्ये 5 लाख आहेत. माझ्या बॉन्डची मुदत संपलेली आहे 28/3लाच, तरी पण ते माझी पैसे परत करणत. बँकचे व्यवहार आज करतो चालू, उद्या करतो चालू, असं 1.5 महिन्यापासून आम्हाला रोज चकरा मारायला लागलेत. आणि आता आमची अशी परिस्थिती झाली की आम्हाला जीव देण्याशिवाय पर्याय नाही राहिला. या लोकांना आम्हाला इतकं त्रास होऊन टाकलं आहे की आम्ही आज पावे तर याच्या रोज घरी चकरा मारायला तर बँकेत चकरा मारायला, तरी पण हे काय लोक आमच्याकडे नुसते हो म्हणतात, उद्या या, परवा या, ही चकरा मारू मारून आम्ही आता कंटाळलो. आमच्या घरचे लोक आम्हाला एवढे मनस्ताप द्यायला लागलेत की त्याच्या यांना आमची मन BP वाढला तेव्हा काय होईल ते सांगता येत नाही.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की मीडियानं आमचा हे थोडं या ऑफिसर लोकांना सरकारकडून आमची अपेक्षा एवढीच की बुवा याच्या आक्षेप घेऊन, याच्यावर आक्षेप घेऊन आमचे पैसे आम्हाला कसे परत मिळतील याची नोंद सरकारने घ्यावं.
सरकारकडून अपेक्षा काय आहे तुमची?
आम्ही सरकारकडं मागणी केली आहे, तक्रार दिलेली आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार दिली, पोलीस अधीक्षकाकडे तक्रार दिली, DDR office यायचं मेन असतं त्याच्याकडे पण तक्रार दिलेली आहे आणि पुन्हा शहर पोलीस स्टेशन हिंगोली यांच्याकडे पण सुद्धा तक्रार दिली. पण आमच्या तक्रारीचा हे काहीही हे करत नाहीत. आतापर्यंत आम्हाला त्यांच्याकडून काही म्हणजे प्रतिसाद मिळालेला नाही आहे.
शेवटी पर्याय काय?
पर्याय काय? शेवटी जीव देण्याचा पर्याय आहे आमच्याजवळ, दुसरा पर्याय काय राहिलेला नाही. आम्ही हताश झालो. आमची जी काय जमापुंजी होती ती आम्ही इथं आणून टाकली आणि आता घ्यायची या वेळ आली, मुदत संपली तरी आमच्या आम्हाला परतावा वापस करत नाही आहेत बँकवाले.
भास्कर तुळशीराम सरकटे, समगा या ठिकाणी राहणार आहे आणि रक्कम कुटुंबाच्या नावाने काही आहे, माझ्या नावाने पेन्शनमधली जी सर्व रक्कम आम्ही या ठिकाणी गुंतवलेली आहे. त्यांनी आमिष दाखवल्यामुळे म्हणजे आमची फसवणूक झाली. हां, व्याजाचं आमिष दाखवलं आणि त्यांनी संपर्क साधला आमच्याशी आणि आम्हाला ठेवी ठेवायला लावल्या. हां, जास्त व्याजाचं आमिष दाखवून माझ्या सर्व कुटुंबियाची मिळकत जवळपास 35 लाख रक्कम सर्व कुटुंबातील सदस्यांची इथं आम्ही ठेवू म्हणून ठेवलेली आहे. आणि त्यांनीच आम्हाला असं म्हणजे प्रोत्साहन दिलं की बाबा तुम्ही हे करा म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल असं ते म्हणले. आणि आता आमची सगळी आयुष्याची पूर्ण मिळकत म्हणजे कमाई जी आहे तर ही बँकेनं म्हणजे गिळकृत केल्याचं असं वाटतंय आणि कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद 1-1.5 महिन्यापासून मिळत नाही. तर आम्हाला म्हणजे असं झालं की बाबा कुठल्याही प्रकारचं काही सुचत नाही, म्हणजे आमची बुद्धिमत्ता म्हणजे असं चालतच नाही म्हणल्यासारखं चाललेलं आहे. आणि आम्हाला म्हणजे असं गत्यंतर नाही की आता कुठलाही काय पर्याय निवडावं हे आमच्या पुढे आता फार मोठा गंभीर प्रश्न आहे. काय करावं आणि काय करू नये अशी एक आमची आता गत झालेली आहे.
बरं, सध्या बँकेकडून काय प्रतिसाद आहे?
काहीच प्रतिसाद मिळत नाही. नुसतं हो हो असं म्हणतात आणि दररोज असंच चालवतात. कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. चालू होईल चालू होईल असं नुसतं सांगत आहेत तोंडी फक्त. बाकी पर्याय आम्हाला असंच एक म्हणायचं की बा आता एक शासनानं याच्यामध्ये यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी आणि जे ठेवीदार आहेत सर्व, म्हणजे हा सर्वांचाच प्रश्न आहे, तर या ठेवीदारांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा असंच मला प्रशासनाला विनंती करावीशी वाटते.
शेवटी पर्याय काय तुमच्याकडे काय? जवळपास किती ठेवीदार असतील असं अंदाज वाटतो काका तुम्हाला?
जवळपास 1000च्या वर जवळपास ठेवीदार असतील. हो हो, दोन हां.
हा शाखा आहे त्याच्या.
काका, तुमचे किती ठेवी? अच्छा, तुम्ही तर हे होते महिला हिंगोली महिला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे ठेवीदार. जवळपास या बँकेमध्ये लाखो लाखो रुपये या ठेवीदारांनी ठेव ठेवली आहे आणि या ठेवीदाराची या बँकेने फसवणूक झालेली आहे. या ठेवीदारांनी नेमकंच शासनाने या प्रकरणामध्ये दखल घेऊन ठेवीदाराची रक्कम ठेवीदारांना परत देण्यात यावी अशी मागणी ठेवीदारांची आहे. त्यामुळे नेमकंच प्रशासन याकडे काय लक्ष घेते हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.